नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महिलांसाठी गुलाब गॅन्ग सिनेमा मोफत दाखवणार. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या वतीने महिलांसाठी विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेदहा वाजता येथील एम पी थिएटरमध्ये महिलांना गुलाब गॅन्ग हा सिनेमा मोफत दाखवण्यात येणार आहे. हा कार्यक्रम सावित्री महिला संघटनेच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला आहे. काही वर्षापूर्वी प्रचंड गाजलेल्या गुलाब गॅन्ग या चित्रपटात माधुरी दीक्षित व जुही चावला यांच्या प्रमुख भूमिका आहेत. उत्तर प्रदेशामधील बांदा जिल्ह्यात सुरू झालेल्या गुलाबी गँग या महिला संघटनेच्या सत्य घटनेवर आधारित हा सिनेमा आहे. गुलाबी साडी परिधान करून हातात काठी घेणाऱ्या महिलांनी स्त्रियांवरील अन्याय व अत्याचाराविरोधात आवाज उठवून प्रत्यक्ष कृती केली आहे. हुंडाबळी, कौटुंबिक हिंसाचार, लैंगिक अत्याचार या विरोधात एकजुटीने लढा देत या संघटनेने अनेक कमजोर पीडित महिलांना धैर्य दिले आहे. गुलाब गँगचे नाव ऐकताच शोषणकर्त्यांचे धाबे दणाणतात अशा चित्रपटातून प्रभावीपणे मांडण्यात आलेले आहे. महिलांमध्ये आत्मसन्मान व स्वाभिमान जागृत करणारा हा सिनेमा आहे. या कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन हिराचंद नेमचंद वाचनालय व सावित्री महिला संघटनेच्या वतीने शकुंतला सूर्यवंशी, सुमित्रा देशमुख, डॉक्टर नयना व्यवहारे, सुजाता फडतरे, जयंती कदम, प्रमिला जाधव, सुनीता गायकवाड, फरजाना पठाण, स्मिता पाटील, लता ढेरे व आदिती भोसले यांनी केले आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.